बघितलं का? दोरी जुनी आहे.
थांबा ह्याच्यात ना.
हळूहळू हळू चालू करा. बांधा त्याला, कमरेला बांधा.
कमरेला बांधा.
कमरेला बांधा त्याला. नाही, त्याला उठता नाही येणार. तुम्ही गोल गोल फिरवा ना त्याला. तुम्ही त्याला गोल गोल फिरवा, त्याच्या पाठीला गोल गोल फिरवा. हा, तसं फिरवा. नाही नाही नाही, गाठ गाठ मारावी लागेल.
तो हाताने पकडेल का? एवढं मजबूत नाही पकडणार.
गोंधळ आहे ना. त्या तिथं घ्या कमांडर. तिथं घ्या, म्हणजे त्याला पाय ठेवता येईल. त्याला तेवढी अक्कल आहे, तो पाय ठेवेल तिथं, म्हणजे आपल्याला वडायला अजून हे होईल. तेवढं काही वजन नसणार म्हणून, कमांडर एवढंच असतं ते स्वतः त्याला.
ही काय ही आहे की किती का?
देखते हैं, उसको पूछना पड़ेगा.
आहे का पुढे? आहे का तिकडे?
काय?
शिडी.
नाही नाही, हे चल रे, ये तिकडे.
हे कोणते?
कारण ते
अभी वो कैसे आएगा ये यहाँ पे?
आता त्याला सांगा, पाय लावते ये म्हणा वर हं?
हाथ में पकड़ने का है. यायला हे पण
अरे, एकदम सटकतंय.
कोण येतंय का अजून?
तुम्ही पण पकडून ठेवा लागलास. फक्त त्याला म्हणा पाय लावा म्हणा वर. त्याला म्हणा पाय लावत वर चढ म्हणा, वर चढ.
पैर लगाने का थोड़ा सा. घेता.
हा.
घेता.
पैर लगा रे, पैर, पैर लगा ना इधर.
ए, पैर लगा.
दीवार को पैर लगा.
दीवार को पैर लगा.
दीवार को लगा.
चला पागल, ए, दीवार को लगा ना ऊपर.
बंद करू का आता व्हिडिओ?
हात पकडा त्याचा हात आता.
चल.
चल अजय, ये पकड़, ये इधर इधर पकड़.
और ऊपर.